घराघरामध्ये गौरी गणेशाचं आगमन होत असताना आपापल्या ठिकाणची सजावट ही सुंदर पद्धतीने सजली पाहिजे. पै पाहुणे घरामध्ये येत असतात, दर्शन घेत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये असणारा देखावा हा सुद्धा एक आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत असतो. नात्यांमधली असलेली रेलचेल, सणांमधली असणारा हा सगळा दैदिप्यमान रूप, या सगळ्याच्या जोडीला आकर्षण ठरतायत कोकणामध्ये ते विविध नाच. गौरी ganapati सणामध्ये जसं मूर्त्यांची आखणी, त्यातला देखावा याचं जसं सर्वांना आकर्षण असतं, त्याच पद्धतीने खरे लक्ष वेधून घेतात ती म्हणजे लहान लहान मुले. या मुलांचं एकंदरीत वावरणं, त्यांचं प्रत्यक्ष कार्यक्रमात असलेला सहभाग आणि या लहानग्यांचा असणारा नाच हा निश्चितच असा कधी आपण पाहिला नसेल, तो आता आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळणार आहे.
ganapati बाप्पा,
तर चला पाहूया हा कोकणामध्ये ganapati सणानिमित्त आमच्या छोट्या मुलांचा हा नाच.
ganapati बाप्पा.
बाप्पा मोरया, ganapati बाप्पा मोरया, उंदीर मामा की जय, त्यांच्या खाण्यापिण्याची सोय.
लहान मुलांबाबतच्या या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. या व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक.